शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण लेखन साहित्य आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. वर्ग शिक्षकांकडे हे सगळं साहित्य वितरित होणार आहे. वर्ग शिक्षक बरोबर आपल्याला आपल्या वर्गामध्ये सगळं साहित्य देतील. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला जे दाते काहीतरी दान देतात आणि ते दान दिल्यानंतर त्यांचा हेतू चांगला राहतो. दाता देणारा इथं दिसत नाही, ते नाशिकला आहे आणि त्यांचा हेतू असा आहे की गरिबाची मुलं शिकली पाहिजे. त्यांनी अनेक रुपये आपल्या शाळेला दिलेले आहेत आणि त्यांचा हेतू काय आहे, त्यांनी तुम्हाला पाहिलं नाही आणि तुम्ही त्यांना पाहिलं नाही, असे माणसं दान द्यायला येतात. मग आपण आपली जबाबदारी सगळ्यांची अशी येते, विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे आणि पालकांनी आपल्या मुलांना नियमित शाळेत पाठवलं पाहिजे. म्हणून आपण सगळेजण ज्या आमचे मार्गदर्शक आदरणीय तुषारजी मिस्त्री साहेब यांच्याकडून हे जे साहित्य आलेलं आहे, आपण त्या सगळ्या साहेबांचं आपण टाळ्या वाजवून आभार व्यक्त करू आपल्या शाळेच्या वतीने. आणि या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना मी या नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा पण देतो. माननीय आमचे मार्गदर्शक आव्हाड साहेब यांनी या कार्यक्रमाची सगळी माहिती जाणून घेतली आणि मला जर योग आला बुवा तुषार मिस्त्री साहेबांना भेटण्याचा तर मला फार आनंद होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण सगळेजण साहेबांचे पुन्हा या ठिकाणी ऋण व्यक्त करूया. मी आमचे मार्गदर्शक आणि आपल्या या शिरपूर बीटचे विस्तार अधिकारी आदरणीय आव्हाड साहेबांना प्रार्थना करतो, त्यांनी कृपया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लौकी या शाळेचे मुख्याध्यापक तथा करवंद केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय चंपालाल सर, या शाळेचे सर्व शिक्षक, या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अरुण भाऊ, तुम्ही सगळे पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मला अतिशय आनंद होतो की गेल्या 4 वर्षापासून ही ढीक माझ्याकडे आहे आणि गेल्या 4 वर्षात मी या शाळेची परिस्थिती पाहिलेली आहे, तुम्ही पण पाहिली असेल. 1-2 वर्षापूर्वी या शाळेला उतरती कळा लागली होती आणि शाळेमध्ये शिक्षण नीट नव्हतं, मुलं व्यवस्थित नव्हते, सगळं काही आलबेल नव्हतं. पण गेल्या मागच्या वर्षापासून चंपालाल सर आणि हे सगळे शिक्षक इथं आले आणि खरंच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. आणि त्या तुलनेत मी इथं सकाळी 8:45ला आलो, तर 8:45ला मोठा भोंगा चालू होता. अतिशय प्रसन्न वातावरण होतं, मुलं अतिशय आनंदाने स्वच्छता करत होते आणि शिक्षक त्यांची लगबग चालू होती, आवरासावर. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरामध्ये प्रार्थना झाली. हे जे सुंदर वातावरण पाहायला मिळतं, एक शाळा एकदम बहरून आलेली, तर हे सगळं श्रेय या शिक्षकांना आहे, या मुख्याध्यापकांना आहे, केंद्रप्रमुखांना आहे. तर पालकांना तुमचं भाग्य आहे की तुमच्या शाळेमध्ये असे सर्व शिक्षक अतिशय सुंदर आणि अतिशय मेहनती शिक्षक मिळालेले आहेत. शासनाकडून साहित्य पुरवलं जातं, शासनाकडून गणवेश पुरवला जातो, शासनाकडून जेवण पुरवलं जातं, पण तालुक्यामध्ये वाईट स्थिती आहे की जेवण नीट नसतं, साहित्य पुरवलं जातं ते कधीतरी पुरवलं जातं. या शाळेमध्ये चंपालाल सरांनी, सर्व शिक्षकांनी आणि अध्यक्षांनी हाडाखेडचे माननीय RTO साहेब यांना विनंती केली आणि एवढं मोठं साहित्य आपल्याला उपलब्ध करून दिलं. मागेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक TV मिळवून दिला. त्यानंतर मागे RTO साहेबांच्या सहकार्याने सगळं खेळणी बसवून दिली. हे सगळं पाहता यांची तळमळ मेहनत अशी आहे की आपले मुलं शिकले पाहिजे आणि शिकले तर टिकाल, शिकाल तर टिकाल अशी म्हण आहे. तुम्ही सगळे आता इथं बसलेले पालक अतिशय ग्रामीण भागातले आणि असुशिक्षित आहे. तुम्ही सगळे घरकाम करता किंवा शेतात कामाला जाता, बरोबर? तुमच्या मुलांनी तेच करू नये पुढे, हा उद्देश आहे याच्या मागे की जर शिकले तर काहीतरी नोकरी लागतील, तुमचंही कल्याण होईल, त्यांचंही कल्याण होईल. आणि यासाठी शिक्षकांची तळमळ मनापासून आहे, आमची सगळ्यांची तळमळ मनापासून आहे. तुम्ही त्यांना निश्चित साथ द्या. मी शिरपूर तालुक्यातल्या खूप शाळेवर फिरतो, गुणवत्तेच्या बाबतीमध्ये बघतो, चौथीच्या मुलाला वाचता येत नाही, पण इथं मी दुसरीच्या वर्गात मागच्या वर्षी गेलो होतो, या वर्षी तर जाणं नाही झालं, मागच्या वर्षी दुसरीच्या वर्गात गेलो होतो, 40 मुलांपैकी जवळजवळ 37 मुलांना वाचता येत होतं. आणि ही गुणवत्ता फक्त आणि फक्त या शिक्षकांमुळे आहे. त्यामुळे तुम्ही जरूर फायदा उठवा. शासन पगार सगळ्यांनाच देतं, सगळे मनापासून काम करतात असं नाही, हे मनापासून काम करतायत तुमच्या मुलांसाठी. तुम्हाला बोलवलं, तुम्ही कामधंदा सोडून इथं आलात, अतिशय आनंद वाटला. कारण मुलाची तळमळ फक्त शिक्षकांना असून चालत नाही, पालकांनाही तेवढी तळमळ असली पाहिजे की तुम्हाला आहे असं दिसतं. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
शिक्षकांना शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या, की चांगलं काम असंच तुमच्या हातून घडो. तुमच्या हातून बरेच अधिकारी झाले असतील आतापर्यंत, अजूनही पुढे मोठे अधिकारी होऊन त्यांच्या आशीर्वादानेच आपलं कल्याण नक्की होणार आहे. धन्यवाद, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साहेबांचे आपण या ठिकाणी आभार व्यक्त करू. कमीत कमी आमचे सगळे शिक्षक साहेब जेव्हा पाहायला आले, आता आम्ही जेव्हा आलो तर दोन वर्ग का लावलेले आहेत, म्हटलं साहेब मध्ये वर्ग सुरू आहे. तर आपण सगळं काम चांगलं करतो, सगळं, फक्त पालकांनी आम्हाला सहकार्य करायचं असं साहेबांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे. आपण सहकार्य करावं. या प्रसंगी मी माननीय मार्गदर्शक श्री आव्हाड साहेबांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आमचे SMCचे अध्यक्ष आदरणीय अरुण भाऊ हे सुद्धा नियमित आम्हाला मार्गदर्शन करत असतात, त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पालकांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, ज्यांच्या श्रमाने आणि तपाने ही शाळा मोठी होते. आमचे सगळे शिक्षक वृंद, बंधू भगिनी यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.